नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगत आहे. गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि गुलाबाची पावसाळ्यात कशी केअर करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. गुलाबावर अशा कोणत्या पाच टिप्स आहेत त्या जर आपण फॉलो केल्या तर गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील आणि कोणते होममेड फर्टिलायझर जर टाकले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होती, फुले मोठे मोठे येतात, जास्त संख्येत येतात. यासाठी आपल्याला हे कोणते होममेड फर्टिलायझर आहे ते सांगणार आहे आणि ते कसे तयार करायचे ते पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आपल्या गुलाबाला पावसाळ्याच्या दिवसात कशी केअर केल्याच्या नंतर आपले गुलाब छान फुटतील आणि छान असे फुले येतील. पावसाळ्यात पावसाच्या पाण्यामुळे आपल्या झाडांची वाढ होते. पावसाच्या पाण्यात नायट्रोजनचे प्रमाण असते, ऑक्सिजनचे प्रमाण असते आणि हे प्रमाण आपल्या झाडांना मिळाले, समजा हे ऑक्सिजन आणि नायट्रोजन हे जर आपल्या झाडांना भेटले तर आपल्या झाडांची वाढ चांगली होते, भरपूर होते आणि भरपूर कळ्या येतात. यासाठी आणि आपल्या झाडांना पावसाळ्यात त्यांची वाढही भरपूर होते आणि कीटकही येतात. आणि जास्त जर पाऊस पडला तर आपल्या झाडांच्या कुंडीत जास्त पाणी साठून आपले झाडे खराब होऊ शकतात. यासाठी नंबर एक, आपल्या गुलाबाच्या कुंडीचे ड्रेनेज होल चेक करणे फार गरजेचे असते. जर आपण आपल्या गुलाबाच्या कुंडीचे ड्रेनेज होल जर चेक नाही केले आणि त्यातील त्यात जर पाणी साठले तर आपल्या गुलाबाची माती खराब होऊन, मुळे खराब होऊन आपले गुलाब खराब होऊ शकतात. नंबर दोन, डेड हेडिंग म्हणजे गुलाबाचे फुले आलेले सुकलेले काढून टाकणे आणि काढून टाकलेल्या गुलाबाच्या फुलांना हळदी पावडर लावणे हे फार महत्त्वाचे असते. कारण पावसाळ्याच्या दिवसात जर आपण गुलाबाच्या फुलांना हळदी कट केलेल्या ठिकाणी हळदी पावडर जर नाही लावली तर तेथे डायबॅकचा आजार होऊ शकतो आणि जे खराब झालेले पाने आहेत ते पण आपण पाने काढू शकतो. काढून टाका म्हणजे आपल्या गुलाबाची एनर्जी वेस्ट होणार नाही आणि आपले गुलाबी गुलाब चांगले येतील. नंबर तीन, आपल्या गुलाबाची कुंडी किंवा झाड पाच ते सहा तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. एक तर सकाळचे पाच सहा तासाचे ऊन किंवा संध्याकाळचे पाच सहा तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपले गुलाबाची कुंडी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाच्या कुंडीतील गुलाबाची छान अशी वाढ होईल.
नंबर चार, आपण आपले गुलाब पावसात ठेवावेत की नाही ठेवावेत हे जर आपल्याला प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपण आपल्या गुलाबाची कुंड्या जर पावसाच्या ऐवजी शेडी सेमी शेडला ठेवल्या किंवा सावलीला ठेवले तर आपले गुलाब खराब होतील. गुलाबाला उन्हाची गरज असते. आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि गुलाबाची वाढ होण्यासाठी पाच ते सहा तासाचे ऊन लागणे हे गरजेचे असते आणि पावसाचे पाणी भेटणे पण फार गरजेचे असते, कारण पावसाच्या पाण्यात नायट्रोजन, ऑक्सिजन असे बरेच काही घटक असतात आणि हे घटक आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला जर भेटले तर आपल्या गुलाबाची झाडांची वाढ चांगली होते. यासाठी आपण ज्या ठिकाणी पाऊस लागेल त्या ठिकाणी आपण आपल्या गुलाबाच्या कुंड्या ठेवा किंवा गुलाबाचे झाडे लावा. नंबर पाच, कंपोस्ट. कंपोस्ट कोणतेही आपण कंपोस्ट देऊ शकतो आणि ते कसे द्यायचे, काय द्यायचे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस कंपोस्ट देणे गरजेचे असते. गुलाब हा हेवी फी फीडर आहे आणि ह्याला जास्तीत जास्त खाऊ लागतो. जर आपण आपल्या गुलाबाला पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस कोणतेही कंपोस्ट दिले तरी चालते. आपण जास्त करून पावसाळ्यात आपण होममेड फर्टिलायझर तयार करून जर दिले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होते, पानाची चकाकी येते, पाना खराब होत नाहीत, फुले जास्त येते येतात, कळ्या भरपूर येतात. यासाठी आपण आपल्या गुलाबाला पावसाच्या दिवसात लिक्विड फर्टिलायझर द्यायचे नाही, कारण पाऊस पडलेला असतो, सततच पाऊस पडत राहतो काही ठिकाणी आणि त्यामुळे आपली कुंडी कोरडी होत नाही आणि त्यातही आपण जर लिक्विड फर्टिलायझर दिले तर आपले गुलाबाला फंगस लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाला लिक्विड फॉर्ममध्ये फर्टिलायझर द्यायचे नाही. आणि पावसाचे पाणी ॲसिडिक असते, त्यामुळे आपल्या गुलाबाला ॲसिडिक पाणी आवडते, ह्या त्यामुळे आपल्या गुलाबाची वाढ पावसाळ्यात चांगली होते आणि ॲसिडिक माती आपल्या गुलाबाची राहते. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाला पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस वर्मी कंपोस्ट द्या किंवा किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या आणि जर एखाद्या वेळेस डी ए पी पण दिले तरी चालते. प्रत्येक वेळेस वेगवेगळा कंपोस्ट द्या, म्हणजे आपल्या गुलाबाला वेगवेगळे खाऊ आवडतो आणि त्याची वाढ चांगली होते. आपल्या गुलाबाची फुलांची संख्या जास्त आणि मोठे मोठे फुले आणि फुले येण्यासाठी फॉस्फरसची गरज असते आणि आपण आपल्या घरच्या घरीच होममेड फॉस्फरस तयार करण्यासाठी आपण केळीचा वापर करू शकतो, केळीच्या सालीचा वापर करू शकतो. आपण पावसाळ्याच्या दिवसात केळीच्या सालीचा वापर करण्यासाठी उन्हाळ्यातच त्याची तयारी करावी लागते. उन्हाळ्यात केळीच्या साली वाळवून त्या मिक्सरमधून काढून बारीक करून आपण आपल्या झाडांना त्या झाडांना द्यायचे. म्हणजे आपली कुंडी वाळलेली नसली तरी चालेल, कारण पावसाच्या दिवसात जास्त कुंडी ओलीच असते. जास्त पाऊस पडल्यामुळे, सतत पाऊस असल्यामुळे आपल्या कुंडीतील माती कोरडी होत नाही आणि ओली कुंडी असते. पण आपण आपल्या कुंडीतील कचरा किंवा गवत काही असेल तर ते काढून घ्या आणि कुंडी आपली साफसफाई करून आपल्या कुंडीतील मातीची थोडी थोडी जर खुरपणी करण्यासारखी असेल तर खुरपणी करा आणि जास्तच ओले असेल तर खुरपणी करायचीही गरज नाही. आणि ही पहा, हे आहे केळीच्या वाळलेल्या सालीपासून तयार केलेली पावडर आणि ही पावडर मी आता आपल्या गुलाबाच्या झाडांना देणार आहे, कारण ह्याच्यात फॉस्फरसचे प्रमाण भरपूर आहे आणि फॉस्फरसचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या गुलाबाच्या झाडांना फुले भरपूर येतात. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.